प्राध्यापक धर्मात्मा मनोहर धोंडे सरांना विनंती करतो की या गुरुवर्यांच्या उपस्थितीत मला धोंडे सर लिंग दीक्षा करतील.
अनेक वर्षापासूनची त्यांची इच्छा होती, मी दीक्षा घेईन तर प्राध्यापक मनोहर धोंडे सरांकडनंच घेईन आणि अतिशय सुंदर असा योग आलेला आहे. केवळ प्राध्यापक मनोहर धोंडे सरांच्याच हस्ते नाही, तर ज्यांनी अनेक जाती धर्मांच्या गळ्यामध्ये 12व्या शतकामध्ये लिंगधारणा केली असे क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या कर्मभूमीमध्ये, या कल्याण क्रांतीच्या भूमीमध्ये ते आज दीक्षा घेत आहेत. हा अत्यंत त्यांच्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी एक सुवर्ण असा योग आहे. जसं बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरच्या दीक्षाभूमीवर धर्मांतर केलं किंवा धर्मदीक्षा घेतली, तसं आमच्या अभयराव कल्लावार यांनी आज या कल्याण क्रांतीच्या भूमीमध्ये, महात्मा बसवेश्वरांच्या कर्मभूमीमध्ये, क्रांतीभूमीमध्ये त्यांनी ही दीक्षा घेतलेली आहे.